दुसरा आजची तारीख आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया विनर अपन आपण साईडला काढलाय एक्कावन्न नंबर ज्यांनी पेमेंट नाही केले ते आहे साईड कॉईन पंधरा अठ्ठ्याण्णव शंभर आता आपण राहायला सुरुवात करूया तुम्ही बघू शकतात ही हंडी संपूर्णपणे मोकळी आहे तर आता आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करूया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास बावन्न त्रेपन्न छोपन्न पंचावन्न छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव नौ, नौ। तर आता आपले सगळे कॉईन्स हे हांडीमध्ये टाकून झाले आहेत तर एकजण येईल कॉईन काढायला दा। हा दाखवा मिक्स करा कॉईंट नंबर त्र्याहत्तर सेवेंटी थ्री वंदना ढोरे वंदना ढोरे मॅमचा नंबर लागला आहे यांना खूप खूप अभिनंदन धन्यवाद